मला दे ना बिस्किट मला.
हा.
आता काय काय खायचं? बिस्किट खायचं का कपडे खायचे? हा.
ते चुकून
जसा पिंजऱ्यातून वाघ सुटला, इकडं आल्यावर कसं होतं, कुदावं वाटत. कुदलं नाही ना. कुठं गेली कोमल? बोलत नाही तुला. बघ बघ.
काय केलं?
अगं, हिच्या दाताला येतो सळका, हिच्या दाताला सळका येतो सळका. घे हे ग हे, खाते का काय? हिला जणू पिंजऱ्यातून वाघ सुटल्यासारखा होतंय. बघ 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 बघ.
उलसक उलसक थांब, आपण उलसक उलसक खाऊ.
किती उद्योगी बाळे, लय इतकं उद्योगी आहे ना.
उलसक उलसक खाऊ, थांब.
जे खाईन माणसं ते तिला खायला पाहिजे. चहा प्यायले की चहा प्यायला पाहिजे.
बर.
काय पाहिजे तुला? हा, खा बिस हा.
सकाळी आजच गेली तिने अर्धा तुकडा डायरेक्ट.
तिच्या दाताला सारखा येतोय. पिंजऱ्यातून वाघ सुटल्या आणि सुटल्या. नको नको, तिच्या हातात नको देऊ.
हातात नाही.
तिला गाजर दी, ती गाजरच बरी म्हणतं. चावून ती त्या गाजराला काय चावायची तिला ती. तिच्या दाताला सळका येतो आणि ती चावती गाजराला.
थांब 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 धर.
निघा बाहेर, निघा बाहेर, चला निघा, चला चला चला, जा तुमच्या घरी जा, तुमच्या घरी जा, तुमच्या घरी जावा. कुठं इथून? धमा धमा. मला ती बिस्किट, चल. मला मला बिस्किट धर, घी घी, हां धर धर, घे घे बिस्किट घे.
अयो.
हां, काय करावं तुम्हाला? अयो, हे बघा, सहा महिन्याची अजून सहा महिने पूर्ण व्हायचेत. हे बघा, याला पार उठून असं ताईटच केलं. पोरगी आहे ना, अशी झोपूनच दिली नाही खाली, नुसती घेतली आणि मग हे केली. बघा, ताईट झाली ताईट. धमा, अवघड आहे बाबा.
बिस्किट दे पहिलं.
बे अयो, हा घ्या घ्या, धरा, घ्या, हां हां हां, बिस्किट धरा, बिस्किट धरा. तिला दे ना म्हणत असं. काही दुश्मनी नाही बाबा.
जाऊ जाऊ दे.
काय दुश्मनी ने.
दे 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 दे, चला चला, खायचं आपल्याला बिस्किट.
हं.
हा बस, अशी अशी बस.